बातमी नाशिकमधनं. नाशिकच्या गोदावरी नदीत देशभरातील भाविक मोठ्या श्रद्धेनं स्नान करतात आणि त्यातलं पाणी तीर्थ म्हणून पितात. मात्र याच गोदावरी नदीतून रामकुंडात येणारं पाणी किती अशुद्ध आहे, किती दूषित आहे हे आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही तीर्थस्थळांवरील पाण्याबाबत आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर आम्ही याचा मागोवा घेतला. गोदावरी नदीतील या दूषित पाण्याचा रिअॅलिटी चेक केलाय आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
मी आता नाशिकच्या आनंदवली भागामध्ये आहे. अर्थात गोदावरी नदी माझ्या लेफ्ट साईडला आहे आणि ही गोदावरी नदी ज्या ठिकाणी शहरामध्ये प्रवेश करते तो हा आनंदवलीचा भाग आहे आणि याच आनंदवलीमध्ये आल्यानंतर गोदावरी नदी जी आहे ती शहरामध्ये प्रवेश करते. या नदीच्या ठिकाणाहून रामकुंडाचं पात्र जे आहे ते नदीमार्गे अवघं 1 ते 1.5 किलोमीटर आहे आणि या अवघ्या 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती अशा पद्धतीनं ड्रेनेजचं पाणी जे आहे ते नदीपात्रात सोडलं जात आहे. आपले व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुल आपल्याला हे दृश्य दाखवत आहे. आपण ही दृश्य देखील बघतोय की अशा पद्धतीनं एक मोठा भला मोठा एक ड्रेनेजचा पाईप जो आहे तो या नदीपात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी हे चित्रित करतोय, हे व्हिडिओ करतोय, त्या ठिकाणी अत्यंत घाणेरड्या स्वरूपाची दुर्गंधी या पाण्याची येते आणि हा पाईप किंवा हे पाणी जे आहे ती कुठलीही प्रक्रिया न करता जसं ड्रेनेजचं पाणी आहे तेच पाणी नदीपात्रात सोडलं जातं आहे आणि हेच प्रदूषित पाणी, दूषित पाणी पुढे जाऊन रामकुंडात जातं आणि रामकुंडात गेल्यानंतर हेच पाणी हे नागरिक आणि भाविक जे आहेत ते आपल्या तोंडामध्ये घेतात, ते प्राशन करतात, तीर्थ म्हणून घरी घेऊन जातात, आपल्या लहान मुलांना देतात, कुटुंबियांना देतात आणि जगभरातून देशभरातून येणारे भाविक याच अस्वच्छ पाण्यामध्ये आंघोळ करतात. हे जे पाणी आहे हे नेमकं कसलं आहे?
हे संडास बाथरूम आहे, आंघोळीचं आहे आणि गटर काय घाण तुंबलेली ते पाण्याच्या तिथं लय घाण वास येतो.
वास येतो का त्याचा? किती वर्षापासून आहे
हे जवळ 15-20 वर्ष होत आले.
आणि हे समोर कशात सोडता डायरेक्ट?
हे गंगेत आहे.
डायरेक्ट काहीच त्याच्यावर प्रक्रिया नाही.
हो, नाही, हेच घाण पाणी तिकडं रामकुंडावर जातं, तेच लोक स्नान करतात, तेच तोंडात घेतात. हे मुतारी पात्राचं पाणी आहे इथं सगळं.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जो काही आक्षेप घेतलेला आहे तो जरी आस्थेशी आणि भावनेशी संबंधित असला तितकाच सामान्यांच्या आरोग्याशी आहे आणि त्यांच्या भावनांशी आणि आस्थेशी प्रशासन आणि शासन कशा पद्धतीने खेळतं त्याचा देखील आहे. त्यामुळेच आता या सगळ्या प्रक्रिया कधी बंद होणार, गटारीतून सोडलं जाणारं पाणी, नदीपात्रात सोडलं जाणारं पाणी कधी थांबवणार असा प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं उपस्थित केला जातोय. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.